Good day everybody. मी प्राध्यापक सोळंके RDSP college Bhoom, जिल्हा धाराशिव. आज आपण बोर्डाने एक आपल्याला एक वर्क दिला आहे की आपण इंटरनल जे तोंडी मार्क्स आहेत ते आपल्याला ऑनलाईन भरायचे आहेत. पण बरेच शिक्षकांना, त्या शाळेतील महाविद्यालयातील क्लार्कना बराच प्रश्न पडला की ते करायचं कसं, लॉग इन कशी करायची, मार्क कसे भरायचे. जे काय व्हिडिओ येत आहेत ते सगळे असे अपूर्ण येत आहेत, त्यामुळे तुम्हाला बरेच जणांना अडचण येत आहे. तर मी आज शिकवत आहे की नेमकं करायचं कसं. तर पहिले तुम्ही साईट ओपन केली, mahhscboard.in अशी तुम्ही साईट ओपन केली, त्यामध्ये तुम्हाला येईल. त्यावेळेस तुम्ही काय करायचं, तुमचं SSC असो HSC sign in करायचं. साइन इन तुम्ही ज्यावेळेस करताल त्यावेळेस साइन इन केलं की महाविद्यालयाची साईट अशी ओपन होऊन जाईल. तुमच्या महाविद्यालयाची किंवा तुमच्या शाळेची अशी साईट ओपन करून ती साईट ओपन फक्त करून ठेवायची, त्याला काहीही करायचं नाही. त्या साईटला, ते साईटला काहीच करायचं नाही. वापस आपण लक्षात घ्यायचं ती साईटला काहीच करायचं नाही, वापस हे लक्षात ठेवायचं. वापस इथं वापस आपल्या ह्याच पेजवर यायचं. या ठिकाणी तिथं इंटरनल प्रॅक्टिकल मार्क्स आणि ग्रेड्स ह्या गोष्टीवर, म्हणजे इथं तुम्हाला दिसत असेल, या इथं दिसतं ही मार्क्स, ह्या इथं ह्याच्यावर टच करायचं आहे. ह्यावर टच केल्यानंतर तुमच्या अशा लक्षात येईल की टच केलं तुम्ही इथं की तुम्हाला हे असं पेज ओपन होऊन जाईल साइन इनचं. मग साइन इनचं पेज ओपन झाल्यानंतर वापस आपण आपल्या HSC बोर्डने जे तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड दिलेला आहे तोच पासवर्ड इथं टाकायचा आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्ही जी बोर्डाची लॉग इन तुम्ही फॉर्म भरायला ह्याला घेतात तोच लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा, तो प्रिन्सिपलची लॉग इन असते. मग तुम्ही ज्यावेळेस ती लॉग इन करताल त्यावेळेस प्रिन्सिपलचे तुम्ही ज्यावेळेस लॉग इन करताल त्यावेळेस लॉग इन केल्यानंतर एक लक्षात ठेवायचं, एक ज्यावेळेस लॉग इन करताल त्यावेळेस तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमचं पेज त्यामध्ये या प्रकारे इथं आपण लॉग इन केलेली आहे. एक सेकंद ना, ज्यावेळेस तुम्ही लॉग इन वापस साइन इन तुम्ही लॉग इनचं पेज काढलं तर लॉग इनच्या पेजवर आपण बाय डिफॉल्ट आपण बघितलं असेल तर ओपन केलं तर वापस तुमची असं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला बघितलं असेल तर इथं ॲडमिन आणि मार्क्स आणि ग्रेड्स येईल. तुम्ही ॲडमिन्समध्ये टच करायचं आहे, इथं ॲडमिन्सला टच करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही युजर्समध्ये जायचं आहे. युजर्समध्ये गेलात, आता युजर्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक झूम करून दाखवतो. ॲड न्यू युजर्स, आता मी तर युजर्स तयार करून ठेवलेले आहेत. ॲड न्यू युजर्स असं याच्यामध्ये येऊन जाईल तुम्हाला. मग ॲड न्यू युजर मला तुम्ही टच केलं ॲड न्यू युजरला तर तुम्हाला असा एक तुमचा इथं इथं असा एक बॉक्स तयार होईल समोर. त्याच्यामध्ये काय काम करायचं हे तुम्हाला डिटेल्स सांगतो. आता त्या ॲड न्यू युजर्समध्ये मेकर आणि चेकर ह्यांची लॉग इन ID इथं आपल्याला हे करायचं आहे, लॉग इन्स तयार करून घ्यायचे आहेत. मग लॉग इन्स कसे तयार करतात, तर आता तुम्हाला सांगितलं की मी वापस की लॉग इन कुठून करायचं आहे, तिथं ॲड न्यू युजरमध्ये जायचं आहे. ॲड न्यू युजर केल्यानंतर तुम्हाला असं युजर एक तयार होऊन जाईल.
युजर तयार झालं केलं बस की इथं एम्प्लॉई नेम म्हणजे जो काही क्लार्क असेल, तुमचा शिक्षक असेल, कुणी असेल, त्याचं इथं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे त्यामध्ये आणि त्याचा ईमेल ID टाकायचा आहे त्या व्यक्तीचा. तो मोबाईल नंबर, नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल ID त्या व्यक्तीच टाका. तो या व्यक्तीचा मोबाईल नंबर असा तो कोण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सुपरवायझर आहे, क्लार्क आहे, टीचर्स आहे, हे तुम्हाला प्रश्न विचारतात. मग तुम्ही इथं काय करायचं, तो टीचर, क्लार्क, सुपरवायझर काय असेल ते असेल, ते एकाला क्लिक केलं. तुम्ही क्लिक केल्या केल्या एक लक्षात ठेवायचं, ते बाय डिफॉल्ट म्हणजे बाय डिफॉल्ट इथं टिक होऊन जातं. तुम्ही एकाला टिक केलं, इथं क्लार्क जर केलं, असं साधं सोपं टीचर्स केलं, तर इथं तुम्ही बघत असतात की टीचर केल्या केल्या इथं बाय डिफॉल्ट, आता मी माहिती भरली नाही म्हणून बाय डिफॉल्ट इथं तुम्हाला टिक होऊन जातं. तुम्ही इथं कुणी टिक करायचं नाही, कारण इथं टिक होत नाही आहे, हे सगळं हाईड केलेलं आहे त्यांनी, टिक होत नाही. मग ते बाय डिफॉल्ट मनाने टिक होऊन जातं. त्याच्यानंतर माहिती भरली की तुम्ही इथं काय करायचं, सेव्ह करायचं. सेव्ह केलं की तुमची एक जणाची लॉग इन तयार होऊन जाईल. जसं आता इथं आमची लॉग इन तयार केलेली आहे. आता मी इथं समजा माझी लॉग इन तयार केली आहे, इथं माझी लॉग इन तयार झालेली आहे. तसं लॉग इन एक तयार होऊन जाईल. मग त्यानंतर तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज येऊन जातो. ज्यांनी ज्याची लॉग इन केली त्याचा मोबाईल नंबरवर एक टेक्स्ट मेसेज येऊन जातो. तो टेक्स्ट मेसेज त्यामध्ये, त्या टेक्स्ट मेसेजमध्ये तुम्हाला काय येऊन जाईल की त्या व्यक्तीचं एक लक्षात ठेवायचं, ते टेक्स्ट मेसेजमध्ये त्या व्यक्तीचं आपण पाहिलं असेल तर त्या व्यक्तीचं आपल्याला हे की टेम्पररी एक पासवर्ड येऊन जाईल, तुम्हाला टेम्पररी एक पासवर्ड येऊन जाईल. तो टेम्पररी पासवर्ड त्या व्यक्तीला येऊन जाऊन जातो. मग तो टेम्पररी पासवर्ड तिथं घ्यायचा त्या व्यक्तीचा, आपल्याला पासवर्ड जो आहे तो घेऊन टाक तो पासवर्ड. पण आता हा पासवर्ड कशाला लागतो, तो टेम्पररी पासवर्ड ज्यावेळेस आपल्याला डबल लॉग इन करायचं आहे आणि आपली इंडिव्हिज्युअल मेकर आणि चेकरचे लॉग इन करायचं आहे, त्या लॉग इनमधूनच आपल्याला ती मार्क्स भरता येतात कुठल्याही विषयाचे, म्हणून तो टेम्पररी पासवर्ड तो चेंज करूनसुद्धा घ्यायचा आहे. मग तो कसा चेंज करायचा, काय चेंज करायची, लॉग इन कशी करायची आहे आणि मार्क्स कसे भरायचे आहे, मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा काही सूचना द्यायची असतील, सर अजून थोडक्यात सांगा, तर तुम्ही मला स्वतः वैयक्तिक फोन कॉल करू शकता किंवा यूट्यूबच्या खाली कमेंट्स करून मला सांगू शकता. मी त्या कमेंट्सनुसार त्या व्हिडिओमध्ये बदल करून सांगेल. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.